कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे सर्व सफाई कामगार, ड्रायव्हर्स आणि कॉन्ट्रॅक्ट वरती कामाला असलेले सर्व तुम्हाला आज विनंती करण्यासाठी आलोय. मला माहिती आहे की दीड महिन्यापासून तुमच्या वरती जी वेळ आली आहे की तुम्ही आज एका कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट संपलंय, दुसऱ्या कंपनीमध्ये तुम्हाला जॉईन व्हायचं आहे आणि काही अडचणींमुळे ही जॉईनिंग होणं थांबलं होतं. परंतु आज आपल्याला महापालिकेचे आपले अधिकारी असतील, बोरकर साहेब असतील, त्याचबरोबर केडीएमसीच्या आयुक्तांशी माझं बोलणं झालं. मॅडमचं नाव मला माहित नाही, मॅडम सॉरी, गाडे मॅडम. त्याचबरोबर माझे सगळे सहकारी महापालिकेचे इथे आहेत, सुमित कंपनीचे लोक देखील इथे आहेत. ज्या दिवशीपासून या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट मिळालाय त्या दिवशीपासून महापालिकेची एकच भूमिका आहे की एक वर्ष आधीपासून जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या कुठल्याही कंपनीमध्ये काम करतायत त्या एक वर्षाच्या आधीच्या मुलांना परत जॉईनिंग करून घ्यायची ही महापालिकेची भूमिका आहे. आता जी नवीन कंपनी आलेली आहे त्या कंपनीच्या सर्व कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या सर्व मॅनेजमेंटला आता महापालिकेच्या सर्व लोकांनी विश्वासाने सांगितलेलं आहे की पंधरा ऑगस्टच्या आधी जेवढी लोक एक वर्ष आधीपासून या कंपनीमध्ये काम करतायत त्या सगळ्यांचं जॉईनिंग ऑनबोर्डिंग होईल. बरोबर आहे. ज्यांचा मागच्या कंपनीमध्ये पगार थकबाकी आहे दीड महिन्यापासून, असे पण बरेच लोक आहेत, त्यांचाही पगार येत्या दोन चार दिवसामध्ये तोही पगार करण्याची व्यवस्था आपण करू आणि महापालिकेच्या माध्यमातून त्याचं बिल निघालं की तोही आपल्याला पगार मिळणार आहे. बरोबर आहे. तुमच्या सगळ्या अडचणी आता दूर झालेल्या आहेत. आता तुम्हीही व्यवस्थित कामावर लागलं पाहिजे. आणि अजून एक महत्वाचा निर्णय आम्ही साहेब आणि आम्ही मिळून घेतलेला आहे की सहा महिन्यापर्यंत ही कंपनीचं सगळं सेटअप होईपर्यंत जी मुलं ज्या वॉर्डमध्ये काम करत होती, म्हणजे एच वॉर्डची मुलं एच वॉर्डमध्ये, जी वॉर्डची मुलं जी वॉर्डमध्ये, त्या सगळ्या मुलांना तिथल्या तिथेच ठेवण्यात येईल. आता ही ही सगळी तुमची बाजू आम्ही मांडली आहे, पण आता तुमची पण जबाबदारी आहे की महापालिका आपली आहे, ही महापालिकेची जी कंपनी नेमली ती आपल्यासाठी नेमली आहे. जशी कंपनीला आज तुमची गरज आहे तशीच तुम्हाला पण कंपनीची गरज लागणार आहे. म्हणून सगळ्यांनी व्यवस्थित काम करा आणि आपल्या महापालिकेला स्वच्छ ठेवा. आणि येत्या काळामध्ये जी लोक जाणून बुजून कंपनीला किंवा महापालिकेला त्रास देण्यासाठी काम करणार नाही त्यांच्यावरही कारवाई होईल. माझे म्हणणं एवढंच आहे. आणि दुसरं एक महत्वाचा विषय सगळ्यात, कोणीही कामाला लागण्यासाठी एक रुपयाही कोणाला द्यायची गरज लागणार नाही. आम्ही जो पैसे मागेल आणि जो पैसे देईल त्या सगळ्यांवर आम्ही कारवाई करू. म्हणून सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात घ्या. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी देखील सगळ्यांना खडसावून सांगितलंय की कोणी एक रुपया कुठेही कोणाला द्यायची गरज नाही. हा पूर्ण पारदर्शक काम आहे. जॉईनिंगसाठी एक रुपये कोणाला द्यायची गरज लागणार नाही.
ठीक आहे, आता सगळ्यांनी गेट उघडा करा आणि सगळ्या गाड्या बाहेर जाऊ द्या आणि महापालिका स्वच्छ करण्यासाठी तुम्हीही या मोहिमेमध्ये सहभागी व्हा अशी सगळ्यांना विनंती करतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आतापर्यंत जे वेगवेगळे एजन्सी, खाजगी एजन्सींमार्फत कामगार कार्यरत होते कंत्राटी पद्धतीनं, सदर कामगारांची मुख्य मागणी अशा स्वरूपाची होती की नवीन कंपनी सुमित एल्कोप्लास्ट या कंपनीमध्ये त्यांना सामावून घेतलं जावं. सदर मागणीच्या अनुषंगाने आज कामगारांनी काम बंद आंदोलन पुकारलेलं होतं. आज आजच्या या कार्य आंदोलनाच्या वेळी सुमित एल्कोप्लास्ट या कंपनीचे संबंधित अधिकारी देखील उपस्थित होते आणि सर्व कामगारांना कंपनीच्या वतीनं आश्वासित करण्यात आलेलं आहे की जे कर्मचारी एक वर्षापेक्षा अधिक कालावधीपासून कार्यरत असतील त्यांना कंपनी ऑनबोर्ड करणार आहे,
कधीपर्यंत?
पंधरा ऑगस्टपर्यंत करणार आहे.
या कामगारांचा पगार वाटप
पगार देखील तात्काळ करण्याच्या सूचना सर्व संबंधितांना देण्यात आलेल्या आहेत.
रुपेश म्हात्रे अजून एक सांगितले की पन्नास हजार रुपयाची मागणी केली जाते किंवा काहीतरी, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सदर अनुषंगाने महापालिकेच्या वतीने देखील आवाहन करण्यात येत आहे की अशा प्रकारे कोणत्याही प्रकारे पैशांची मागणी केल्या गेल्यास आपण तात्काळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करावा, तसेच महापालिकेला अवगत करावं. महापालिकेच्या वतीने देखील सदर प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात येईल.
सर, त्यांच्याकडनं ऑडिओ क्लिपची आम्हाला ऑडिओ क्लिप व्हायरल करण्यात येणार आहे, त्याच्यामध्ये जर कोण दोषी असेल त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार?
नक्कीच.